Namma homeopathy आरोग्य संजीवनी.
नमस्कार, मी प्रांजली. Namma होमिओपॅथी आरोग्य संजीवनी या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध गंभीर अशा आजारांवर चर्चा करत असतो. त्याची कारणं काय, त्याची लक्षणं काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा योग्य प्रकारे उपचार कसा व्हावा याबद्दल आपण बोलत असतो. आजच्या विषयाकडे आपण वळणारच आहोत, मात्र त्याआधी आपण Namma होमिओपॅथीबद्दल जाणून घेऊयात. Namma होमिओपॅथीच्या महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये मिळून एकवीस शाखा आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबईतील दादरसह ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, अकोला, नांदेड, कोल्हापूर आणि सोलापूर या शहरांमध्ये शाखा कार्यरत आहेत. आणि शिवाय नुकतंच त्यांनी गुजरातमध्ये सुद्धा शाखा सुरू केल्या आहेत. Namma होमिओपॅथीमध्ये कोणत्याही शस्त्रक्रियेशिवाय आणि कोणतेही केमिकल्सयुक्त औषधं न वापरता गंभीर आजारांवर उपचार केले जातात. आता गंभीर आजार म्हणजे नेमके कोणते, तर यामध्ये varicose veins, arthritis, diabetes, vitiligo, autism, asthma, allergy यासारख्या आजारांचा समावेश आहे. तुम्हाला जर यापैकी कोणता आजार झाला असेल, त्याची प्राथमिक लक्षणं तुम्हाला तुमच्यामध्ये दिसत असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्वरित कॉन्टॅक्ट करा आणि अपॉइंटमेंट बुक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य प्रकारे उपचार घ्यायला सुरुवात करा, तेही विना साईड इफेक्ट्स. आजचा आपला विषय आहे थायरॉईड आणि P C O D आणि यावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर साक्षी निकुंभ. डॉक्टर साक्षी या गेल्या तीन ते चार वर्षापासून Namma होमिओपॅथीमध्ये होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर साक्षी, तुमचं कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. डॉक्टर, सर्वात आधी माझा प्रश्न असा आहे की थायरॉईड आणि P C O D म्हणजे नेमकं काय, कारण हे दोन्ही आजार जे आहेत ते दोन्ही कॉमन आहेत.
अगदी बरोबर. आजचा आपला जो विषय आहे थायरॉइड आणि P C O D हा एकाच कारणाशी निगडीत आजार होतो. त्याचं म्हणजे काय की हॉर्मोनल इम्बॅलन्स. आपल्या शरीरातले जे हॉर्मोन्स जर का इम्बॅलन्स झाले, त्याची बनावट व्यवस्थित झाली नाही, त्याला बॅलन्सिंग आपली बॉडी ते हॉर्मोन्स करू शकली नाही, तर आपल्याला थायरॉइड किंवा P C O D याचे अशा आजार होऊ शकतात. तर हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे काय किंवा हे का होतं? मुख्यात म्हटल्यावरती आजकालची आपली जी जीवनशैली आहे, धावपळीचं जीवन आहे, स्ट्रेस लाईफ आहे, फिजिकल स्ट्रेस असतो, मेंटल स्ट्रेस असतो, इमोशनल लेवलवर स्ट्रेस असतो, सगळ्या गोष्टीमुळे जे आपल्या शरीरातले हॉर्मोन्सची लेवल्स इम्बॅलन्स होता, त्याच्यामुळे हे आजार होतात. त्याच्यासोबत बघायला गेलं तर थायरॉइड म्हणजे काय, तर थायरॉइड आपल्या शरीरातली ही मुख्य ग्लँड म्हणजे ग्रंथी म्हटलो जातो. ती आपल्या अगदी बटरफ्लाय शेप आपण जो म्हणतो त्या याच्यात एवढी छोटी असते. त्याच्यासोबत थायरॉइड ग्लँडचं काम काय असतं की ज्याचे जे हॉर्मोन्स आहेत त्याला आपण साधारण भाषेत म्हणतो टी थ्री टी फोर. हे जे हॉर्मोन्स असतात ते आपल्या बॉडीची जडणघडण करत असतात. अगदी केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्या बॉडीमध्ये जे काही बॅलन्सिंग ॲक्टिव्हिटीज होतात ते ह्या हॉर्मोन्समुळे होतात. त्याच्याच सोबत अजून एक हॉर्मोन असतो, त्याला आपण म्हणतो थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन. हे सुद्धा आपल्या बॉडीशी तितकंच निगडीत असतं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला हे जर का हॉर्मोन वर खाली झालं, याचे जर का प्रमाण जास्त कमी झाले तर आपल्याला पुढे थायरॉइडचे कॉम्प्लिकेशन्स होतात. त्याच्याच सोबत पी सी ओ डी आपण जो आजार म्हणतो, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसऑर्डर किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, हा आपल्याला आजकालच्या जीवनशैलीमुळे खूप क क्वचित दिसायला लागला. आधीच्या काळामध्ये तर हा आपण ऐकूही नव्हतो, पण आजकाल आपल्या मुली जशा जसं जसं त्यांची प्युबर्टी येते, जसं जसं त्यांचा मेनार्क येतो, त्याच्यानंतरूनच आपल्याला लगेच पॉलिसिस्टिक सिंड्रोम म्हणा किंवा डिसऑर्डर्स बघायला मिळतात. तर नेमकं हे का असतं किंवा काय होतं हे मी तुम्हाला सांगते. पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसऑर्डर किंवा थायरॉइड हे जे आहेत ते जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की हॉर्मोन इम्बॅलन्स हा त्याचा मेन कॉज असतो. तर जेव्हा आपल्या शरीरातलं T S H, T three, T four याचे प्रमाण कमी जास्त होतात तेव्हा आपल्याला हायपोथायरॉइड किंवा हायपरथायरॉइड या दोन गोष्टी होऊ शकतात. त्याच्याच सोबत जर आपण पी सी ओ डीकडे ब बघितलं तर पी सी ओ डीमध्ये ज्या महिलांचे अंडाशय असतात त्याच्यात दर मासिक पाळीला एक ओवम म्हणून एक एग मॅच्युअर होतं. तर ज्यांना पी सी ओ डी आहे त्यांच्यामध्ये हे एग इमॅच्युअर राहतं, अपरिपक्व राहतं आणि अशाच काही महिन्यांपासून ते अपरिपक्व राहून राहून त्या अंडाशयाला तिथे जमा होऊन ते साचून होऊन त्या अंडाशयामध्ये सिस्ट तयार होते आणि ती सिस्ट तयार झाल्यामुळे आपण त्याला असं म्हणतो की पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसऑर्डर.
नक्कीच डॉक्टर, हे दोन्ही आजार जे आहेत ते हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होतात हे कळलं, मात्र यामध्ये कोणते प्रकार आहेत का?
अगदीच जसं मी थायरॉईडचं सांगितलं, थायरॉईड आपला हा इतका मोठा टर्म आहे की त्याच्यात आपले दोन घटक असतात, त्याला आपण म्हणतो हायपोथायरॉईड आणि हायपरथायरॉईड. हायपो म्हणजे थायरॉईड ग्लँडची काम करण्याची, हॉर्मोन सिक्रीट करण्याची क्षमता कमी असते. हायपरमध्ये जी हॉर्मोन सिक्रीट करण्याची क्षमता वाढते. ह्यात ह्या एकदम साम सामान्य डिफरन्स आपण जे म्हणू शकतो हा असतो. तर हायपोमध्ये काय होतं, जे T three T four levels असतात, T three T four levels हे कमी असतात आणि टी एस एच लेवल जे मी म्हणते की थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन्स याचे लेवल्स वाढतात.
डॉक्टर, थायरॉईडच्या प्रकारांबद्दल आणि स्टेजेसबद्दल कळलं, मात्र पी सी ओ डी बद्दलही तुम्ही सांगू शकाल का?
नक्कीच. पी सी ओ डी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपली मासिक पाळीचे जे आजार असतात त्याच्या निगडीत काही समस्या असतात ते आपल्याला लक्षात येतात. तर पी सी ओ डी जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आपल्या महिलांमध्ये ज्या अंडाशय असतात त्याच्यावरती सिस्ट सारखे फॉर्मेशन होतात, त्याच्यामुळे आपले जे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात त्याच्यामुळे आपलं इररेग्युलर म्हणजे अनियमितपणा मासिक पाळीचा येणं हे आपल्याला दिसतं. त्याच्यासोबत कधीकधी असं होतं की खूपदा विदिन एक सायकलमध्येच आपल्याला महिन्याची एक जी सायकल असते त्याच्यामध्ये अगदी पंधरा दिवसात दहा दिवसात तुम्हाला पाळी येते, किंवा कधी कधी असंही होतं की तुम्हाला दोन महिने तीन महिने याचे गॅप ठेवून तुम्हाला पाळी येते. आणि ह्या आजाराशी निगडीत इतके पेशंट्स आहेत, इतक्या स्त्रिया आहेत, कधी कधी त्यांना कळतसुद्धा नाही की आपल्याला हा आजार आहे. ह्या आजाराचे आपण बघतो स्वरूप कसं असतं किंवा आमच्याकडे जेव्हा पेशंट्स येतात ते नेमके मोजके गोष्टी घेऊन येतात, जसं की एखाद्या वेळेस खूप जास्त वजन वाढणं, वजन कमी नाही होणं, अंगावर सूज दिसणे, प्लस स्किन तुमची खूप रफ होते, हार्ड होते, स्टिफ होते. त्याच्यानंतरून फेशियल हेअर्स म्हणजे आपण त्याला हिरसुटिझम असं सुद्धा म्हणतो की मुलींमध्ये पुरुषांसारखे केस येणे म्हणजे दाढीवरती केस येणे, चिनवर केस येणे, गालावर केस येणे हे सारखे होत राहतात. तर कधी कधी काय होतं की जे पेशंट्स लोक असतात ते केस येत आहे म्हणून त्याला सतत शेव करणार किंवा त्याला वॅक्स करणार, असे बरेच आपल्याकडे कॉस्मॅटिक्सचे हे असतात, सोल्युशन्स असतात. पण मी सांगू इच्छिते की तुम्ही ह्या आजाराकडे, ह्या तुमच्या साइन्स अँड सिम्पटम्सकडे दुर्लक्ष न करता व्यवस्थित रीतीने ट्रीटमेंट घेऊन हा आजार आपण पुढे कसा जास्त नेऊ नाही शकत याच्याकडे लक्ष द्यावे. त्याच्याबरोबर मूड स्विंग्स होणे, इरिटॅबिलिटी, अँगर इश्यूज येतात किंवा दिसण्यावरून जे वजन वाढतं त्याच्यावरून सुद्धा खूपदे पेशंट्स आमचे डिप्रेशनमध्ये जातात, त्यांना आयडेंटिटी इश्यू येतो, आयडेंटिटी क्रायसिस येतात, खूप पोटात चमका येणे, त्याला आपण डिस्मेनोरिया म्हणतो. जेव्हा मासिक पाळी येते दोन दोन तीन तीन महिन्याने किंवा पंधरा पंधरा दिवसांनी आपण जे म्हणतो तेव्हा खूप जास्ती पोट दुखणे, चमका येणे, पाठ दुखणे, त्याच्यासाठी काही पेशंट्स तर रेग्युलर बेसिसवर वेदनाशामक गोळ्यासुद्धा घेतात, त्या इतक्या हानिकारक पण असू शकतात. तर ह्या जे सगळे जे सिम्पटम्स आहे याच्याकडे दुर्लक्ष न करता तुम्ही वेळेवर जर का उपचार पद्धती निवडल्यात तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. तुम्ही हा आजार पुढे न नेता त्याच्या कॉम्प्लिकेशन्समध्ये न एंड होतात. जसं की मी एक महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन सांगू शकते, जर का आपण पी सी ओ डीकडे दुर्लक्ष केलं तर संततीसाठी, गर्भधारणासाठी खूप मोठा इश्यू येतो, ज्याला आपण इनफर्टिलिटी म्हणतो. तर इनफर्टिलिटीचा मेन कॉज असतो पी सी ओ डी.
Namma होमिओपॅथीमध्ये कोणतेही शस्त्रक्रियेविना आणि केमिकल्सयुक्त औषधं न वापरता गंभीर आजारावर उपचार केले जातात. आत्तापर्यंत त्यांनी जवळपास एक लाखाहून अधिक रुग्णांना बरं केलंय. आता हे गंभीर आजार म्हणजे कोणते, तर varicose veins, arthritis, diabetes, vitiligo, autism, asthma, allergy यासारख्या आजारांचा यामध्ये समावेश आहे. यापैकी कोणताही आजार तुम्हाला झाला असेल किंवा प्राथमिक लक्षणं तुम्हाला स्वतःमध्ये दिसत असतील तर त्वरित स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि जवळच्या Namma होमिओपॅथी क्लिनिकमध्ये जाऊन उपचार घ्यायला सुरुवात करा. आपल्याबरोबर आणखीन एक कॉलर जोडले गेलेत. हॅलो,
नमस्कार, मी अ, भारती बोलते.
नमस्कार भारती, आपण कुठून बोलतात?
नाशिकवरून बोलते मी.
नमस्कार, बोला.
अ, मला डॉक्टरांना असा प्रश्न विचारायचा होता की गेले अ, माझ्या लग्नाला आठ वर्ष झाले, पण आम्हाला अजूनही मूल नाही आहे. आम्ही खूप प्रयत्न केले, आमचे रिपोर्ट्सही चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, पण तरीही खूप प्रयत्नानंतरही आम्हाला अजून अ, अ, संतती होत नाही आहे. तर अ, होमिओपॅथीमध्ये याच्यावर काही उपचार अ, होईल का?
नक्कीच भारती ताई, मी तुम्हाला असं सांगू इच्छिते की तुम्ही जसा आजार सांगितला की आठ वर्ष लग्नाला झाली आहेत तरी संततीचा हा तुम्हाला जो प्रॉब्लेम येत आहे त्याच्यावरती हमखास होमिओपॅथी, Namma होमिओपॅथीकडे आमच्याकडे जो औषध प्रणाली आहे त्याच्याने आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. प्लस हा जो तुमचा आजार आहे किंवा संतती होण्यासाठी जी प्रॉब्लेम्स येत आहात याच्यामध्ये कदाचित तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्स मुख्यतः म्हणजेच थायरॉईड पण असू शकतो किंवा आपले जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे हॉर्मोन्स मेन असतात त्याच्यामध्ये सुद्धा त्रास असू शकतो. तर तुम्ही याच्यावर चिंता करायची गरज नाही आहे. तुम्ही नक्कीच न जवळच्या आमच्या नाशिक ब्रांचला भेट देऊ शकता. तिथले तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला मदत करतील आणि आमची औषध प्रणालीने सुद्धा तुमचा संततीचा हा प्रॉब्लेम आहे तो नक्कीच आम्ही सॉल्व्ह करू शकतो.
धन्यवाद भारती कॉल केल्याबद्दल. अत्यंत कॉमन अशा आजारावर आपण बोलतोय, तर पी सी ओ डीचं नेमकं कारण काय आहे? म्हणजे ते एगचं मेच्युअर न होणं आणि ते सिस्ट फॉर्म होणं, यामागे नेमकं कारण काय आहे?
नक्कीच. कसं मी तुम्हाला आधी सांगितलं की हॉर्मोनल इम्बॅलन्सवरती हे दोन्ही आजार डिपेंडंट आहेत. तर आपल्या मा मनुष्याच्या बॉडीमध्ये एक ग्रंथी असते, त्याला आपण पिट्युटरी ग्लँड म्हणतो, एंडोक्राईन, एक्झोक्राईन ग्लँड जसे म्हणतो. ह्या ज्या तीन चार प्रकाराच्या ग्लँड्स आपल्या मनुष्याच्या शरीरामध्ये असतात त्यांचं मेन कारण काय असतं की तुमचे बॅलन्सिंग, तुमचं प्रॉपर बॅलन्सिंग कसं राहतंय, रचना माणसाची शरीराची कशी राहावी याच्यासाठी एक आपल्याला हॉर्मोन्स दिले जातात. तर ते हॉर्मोन्स वेळेवर सिक्रीट होत आहेत का, ते वेळेवर तेवढ्याच रेशिओमध्ये सिक्रीट होत आहे का, त्याच्यात वर खाली जर का झालं तर आपल्याला थायरॉईड किंवा पी सी ओ डी असे लक्षणं दिसून येतात.
आणि मी अजून एक सांगते की असं असतं, आम्ही जे पेशंट जेव्हा बघतो तेव्हा आम्हाला असंही कळतं कधी कधी त्यांना थायरॉईड असतो म्हणून त्यांना पी सी ओ डी येतो किंवा पी सी ओ डी असतो म्हणून थायरॉईड येतो. तर हे दोघी जे आजार आज आपण त्याच्यावर डिस्कस करत आहोत ते महत्त्वाचे याच्यासाठीच आहे की दोन्ही आजार एकमेकांशी कुठे ना कुठेतरी निगडीत असतात, म्हणून याच्यावर जितक्या लवकर तुम्ही औषध प्रणाली घेऊ शकता तितक्या लवकर त्यांचे उपचार घ्यावे.
आणखीन एक प्रेक्षक आपल्याबरोबर जोडले गेलेत. हॅलो.
हॅलो.
हॅलो, नमस्कार, बोला. आपलं नाव आणि आपण कुठून बोलतात?
मी चेतन बोलतोय अमरावतीवरून.
नमस्कार चेतन, आपला प्रश्न विचारा.
मॅडम, मला गेल्या आठ वर्षापासून थायरॉईडची गोळी चालू आहे. माझं वय चव्वेचाळीस आहे आता. होमिओपॅथीमध्ये काय आहे का उपचार? कारण की एवढ्या वर्ष मी गोळ्या घेतो आठ वर्षापासून.
नक्कीच चेतन, जसं तुम्ही सांगितलं की तुम्हाला आता एवढ्या आठ वर्ष गेल्या आठ वर्षांपासून तुम्ही थायरॉईडशी पीडित आहात, तर आपण तुम्ही जर का जवळच्या Namma ब्रांचमध्ये जर का भेट दिली तर आम्ही नक्कीच हा थायरॉईड कोणत्या प्रकारचा आहे, कसा आहे याची औषध प्रणाली आम्ही ते बघून डिसाईड करू शकतो. प्लस तुमचा तुमचं प्रॉपर केस टेकिंग घेऊन तुमचा हा आजार आधीचा आहे, नवीन आहे हे तुम्ही आमच्या तज्ज्ञ डॉक्टरला भेट देऊन आम्ही सगळं व्यवस्थित तुमच्यावर औषध उपचार करून हा तुमचा एवढ्या आठ वर्षांचा आजारसुद्धा आम्ही बरा करू शकतो. याच्यासाठी फक्त तुम्ही तुमच्या जवळच्या ब्रांचला भेट द्या आणि आपला जो नवीन फॉर्म्युला आहे immunogenic miasmatic sixth generation homeopathic formula नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरेल.
धन्यवाद चेतन कॉल केल्याबद्दल. डॉक्टर, या आजाराकडे जर दुर्लक्ष केलं तर याचे परिणाम काय होऊ शकतात?
जसं मी थायरॉईडचं सांगू इच्छिते की मी तुम्हाला आधी सांगितलं की थायरॉईडमध्ये दोन प्रकार असतात, एक हायपोथायरॉईड आणि एक हायपरथायरॉईड. तर आपण बघतो की जेव्हा आपण अशा आजारांना दुर्लक्षित करतो तेव्हा आपल्या शरीरातले होणारे बदल म्हणजेच काय की जर का हायपोथायरॉइडिझम तुम्हाला असेल तर तुम्हाला हशीमोटोज डिसीज किंवा आयोडीन डेफिशियन्सीमुळे तुम्हाला मानेला सूज येणे, जेवण गिळताना त्रास होणे, वजन कमी होणे, खूप तुम्ही डिप्रेशनमध्ये मी जसं आधी सांगितलं ते होणे, याचे जे कॉम्प्लिकेशन्समध्ये तुम्ही एंडअप होऊ शकतात ते नाही व्हायला पाहिजे. त्याच्याचबरोबर जर का तुम्ही हायपोथायरॉइडिझममध्ये बघता, हायपरथायरॉइडिझममध्ये बघतात त्याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्स डिसीज असा एक टर्मिनॉलॉजी असते. ग्रेव्ह डिसीज ऑप्थॅल्मॉलॉजी म्हणजे डोळे सूज, डोळे मोठे होणे, ते एकदम बाहेर येऊन दिसणे की आपल्या डोळ्यांच्या सॉकेटमधनं ते बाहेर येत आहेत, एवढा तो आजार गंभीर होऊन जातो. तेव्हा आपल्याला बघितल्या बघितल्या पेशंटला कधी कधी कळतं की तुम्हाला हायपर थायरॉईडची श कॉम्प्लिकेशन झालेले आहेत. त्याच्याचबरोबर टाईप वन डायबिटीजसुद्धा हायपर थायरॉइड निगडीत असतं. डायबिटीज म्हणजेच मधुमेह. टाईप वन डायबिटीज हे हायपर थायरॉईडशी निगडीत असतं. तर हे सगळे कॉम्प्लिकेशन्स आपले आहेत. त्याचबरोबर पी सी ओ डी ह्या आजाराचे कॉम्प्लिकेशन्स म्हणजे काय की एकतर तुम्हाला हा आजार दुर्लक्ष केल्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला संततीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, गर्भधारणा चा प्रॉब्लेम येऊ शकतो, मिसकॅरेजेस होऊ शकतात, plus preterm baby, premature baby आपण जे म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याशी निगडीत असतात.
सो कॉम्प्लिकेशन्सबद्दल आत्ता आपण ऐकलं. सो तुम्हीही या आजाराकडे दुर्लक्ष न करता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्वरित कॉन्टॅक्ट करा आणि अपॉइंटमेंट बुक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य प्रकारे उपचार घ्यायला सुरुवात करा. Namma होमिओपॅथीच्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये मिळून एकवीस शाखा आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबईतील दादरसह ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, अकोला, नांदेड, सोलापूर आणि कोल्हापूर या शहरांमध्ये Namma होमिओपॅथीच्या शाखा कार्यरत आहेत. शिवाय नुकतंच त्यांनी गुजरातमध्येही शाखा सुरू केल्या आहेत. सो तुम्हाला कोणताही असा आजार झाला असेल तर त्वरित जाऊन जवळच्या क्लिनिकमध्ये अपॉइंटमेंट बुक करा आणि उपचार घ्यायला सुरुवात करा. डॉक्टर, Namma होमिओपॅथीचा एक वेल रिसर्च फॉर्म्युला आहे, immunogenic miasmatic six generation homeopathic treatment. तर याबद्दल काय सांगाल? या ट्रीटमेंटचा पी सी ओ डी आणि थायरॉइडमध्ये कसा उपयोग होतो?
नक्कीच, जसं तुम्ही म्हणाला की Namma होमिओपॅथीने एक नवीन रिसर्च फॉर्म्युला शोधून काढला आहे, ज्याचं नाव आहे immunogenic miasmatic sixth generation homeopathic formula. तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आपली जी जीवनशैली बदलत चालली आहे, धावपळीचं जे जीवन आहे त्याच्यामध्ये stress, tension, mental, physical, emotional हे तिन्ही प्लेन्सवरती जे आपण स्ट्रेस बघतो, स्थिरता न येणं, लाईफस्टाईल डिसऑर्डर होणं, वेळेवर जेवण नाही, डिसिप्लिन नाही, अप म्हणजे डाएट व्यवस्थित नसणं, ह्या सगळ्या गोष्टींना एकत्र करून, ह्या सगळ्या गोष्टींवर प्रॉपर रिसर्च करून हा आम्ही फॉर्म्युला तयार केलेला आहे. तर immunogenetic miasmatic sixth generation homeopathic formula म्हणजे काय? तर इम्युनोजेनिक म्हणजे काय की तुमची रोगप्रतिकारशक्ती आम्ही अशा औषधांनी तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुमचीच बॉडी तुमच्याच आजाराला ठीक करण्यासाठी, बरं करण्यासाठी मदत करते. परत जेनिक म्हणजे काय की जेनेटिक्स म्हणजे जसं मी सांगते की हायपोथायरॉइड, कधी कधी असंही होतं की बाय बर्थ तुमची थायरॉइड ग्लं ग्रंथी जी आहे, ग्लँड आहे, ती काम करत नाही. बऱ्याच केसेसमध्ये आम्ही बघतो काहीतरी सर्जरी वगैरे झालेली असते तेव्हा नसते, किंवा त्याच्याबरोबर लहानपणापासूनच काहीतरी जेनेटिक फॅक्टर्स असतात म्हणून तुमची थायरॉइड ग्लँड काम करत नसते. तर ह्या ज्या जेनेटिक कॉजेस आहेत किंवा तुमच्या फॅमिलीमधनं तुम्हाला आलेला हा आजार असेल तर ते सुद्धा आम्ही तिथून मुळासकट काढण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आम्ही म्हणतो इम्युनोजेनेटिक. तर ती दुसरा शब्द आपला असा असेल की मायाझमॅटिक. मायाझमॅटिक म्हणजे काय की आजकालचं जे धावपळीचं जीवन झालं आहे त्याच्यामुळे जो स्ट्रेस टेन्शन आपल्याला येतो, आपल्या शरीरावरती जो घातक ठरतो, तो मुळासकट कसा काढायचा, त्याच्यासोबत काही कॉजेस असतात का. आता सपोज आपण एखादा साधं उदाहरण जरी घेतलं की एखाद्याला कंटिन्यू सर्दी असेल किंवा काही असो, साधारण साध्यातला साधा आजार असेल आणि त्याला आपण सांगितलं की नाही बाबा तू जा थंडीतच राहा, किंवा तो थंडीच्या ठिकाणी राहत असेल, कंटिन्यू एसीत बसून त्याचं काम असेल, तर एसीत बसणं म्हणजे हा त्याचा पॉझिटिव्ह फॅक्टर झाला. तर मायाझमॅटिक म्हणजे काय की तुमचा जो मोस्टली पॉझिटिव्ह फॅक्टर तुमच्या आजाराला निगडीत असतो तो आम्हाला काढायचा असतो. त्या त्याच्याच बरोबर सिक्स्थ जनरेशन म्हणजे काय, जसं आजकाल जी फास्ट लाईफ चालली आहे, सगळ्यांना फास्ट ट्रीटमेंट हव्यात, सगळ्यांना क्विक रिलीफ हवा असतो, तर हा क्विक रिलीफ देण्यासाठी आम्ही होमिओपॅथीत हा रिसर्च फॉर्म्युला केलेला असतो की आजकालची जी जनरेशन आहे त्याच्याच बरोबरीने जाऊन आम्हाला होमिओपॅथिक ट्रीटमेंट घरोघरी पोचवायची असते. म्हणून आपण जो फॉर्म्युला म्हणतो त्याला म्हणतो immunogenic miasmatic sixth generation homeopathic formula. आपल्या ह्या औषध प्रणालीमध्ये एक खास कारण असं असतं की आपण कोणतेही केमिकल्स वगैरे काही न वापरता एकदम नॅचरल मेडिसिन्सने आपण आपला आजार बरा करू शकतो. मला मुळात अजून एक सांगायचं आहे प्रेक्षकांना की बरेच आजार असतात ज्याच्याकडे आपण असं बघतो की नाही हा पुढे जाऊन खूप ग्रहण होऊ शकतो किंवा काय, तर थायरॉईड आणि पी सी ओ डीकडे आज अजूनपर्यंत हवा तसा कल आला नाही आहे. याचं कारण म्हणजे मुळ मुळात आपण म्हणतो की जे ठीक आहे चाललं आहे, चालतंय, आपण एखादी गोळी घेतली तरी आपलं भागतं आहे, हे जे थिंकिंग आहे, हे जे थॉट प्रोसेस पेशंट्समध्ये असतं किंवा माणसांमध्ये असतं, ह्या थॉट प्रोसेसमुळे एकदम नंतरून जाऊन तुम्हाला जे आजार दिसणं किंवा त्याचा आजाराचं एकदम गंभीर स्वरूप होतं, याच्यामुळे होणारा हा कॉम्प्लिकेटिव्ह आजार आहे. तर जर मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते, मी जसं तुम्हाला आज साइन्स अँड सिम्पटम्स सांगितले, जर का तुमच्या जवळच्या माणसांमध्ये तुम्हा स्वतःमध्ये जर का हे साइन्स अँड सिम्पटम्स दिसत असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष न करता वेळेवर ते आम्ही उपचार, आमची जी औषध प्रणाली आहे त्याच्याने तुम्ही मदत घेऊन लवकर तर लवकर तुमचा आजार बरा करू शकतात, मुळासकट काढू शकतात. प्लस हा आजार तुम्हाला पुढे भावी आयुष्यात तुमच्या येणार नाही याचं सुद्धा आम्ही काळजी घेत असतो.
नक्कीच डॉक्टर, अत्यंत स्तुत्य असा हा फॉर्म्युला आहे Namma होमिओपॅथीचा. सो डॉक्टर साक्षी, तुम्ही थायरॉइड आणि P C O D या अशा कॉमन पण दुर्लक्षित अशा आजारावर आमचं मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.
Namma homeopathy Arogya Sanjeevani.